गटारीच्या पाण्यात बसून केले रहिवाशांनी आंदोलन. भवानीपेठ परिसरातील मुकुंदनगर येथील अंतर्गत रस्त्यांवर साठलेल्या गटारीच्या पाण्यात बसून स्थानिक नागरिकांनी महापालिका प्रशासनाचा निषेध केला. महानगरपालिका अधिकारी व ठेकेदार, माजी नगरसेवक यांच्या निषेधार्थ विश्वभूषण कांबळे यांनी गटारीच्या पाण्यात बसून प्रशासनाच्या विरोधात घोषणाबाजी केली. मनपा आयुक्त यांना वेळोवेळी निवेदन देऊनही कोणतीही कारवाई होत नाही. दाट लोकवस्ती असलेल्या भवानीपेठ परिसरामधील मराठा वस्ती, मुकुंदनगर, राजीव गांधीनगर, जम्मा वस्ती, बसवंती प्लॉट या ठिकाणी हजारोंच्या लोक राहण्यास आहेत. या परिसरातील ड्रेनेज लाईन वीस वर्षांपूर्वी बदलण्यात आली होती. दहा वर्षापासून असणाऱ्या नगरसेवकांनी भवानी परिसरामध्ये कोणतेही काम केले नाही. नगरसेवकांच्या काळात मंजूर झालेला निधी गेला कुठे? याच पद्धतीने सार्वजनिक शौचालयाकरता साडेआठ लाख रुपये निधी मंजूर झालेली, ते गेले कुठे व काम का झाले नाही? संतप्त नागरिकांचा जीव जाऊ शकतो. स्वयंपाकघरामध्ये पिण्याच्या पाण्यात गटारीचे घाण पाणी जात आहे. शेपटीच्या अळ्या व रोगराई पसरत असून आरोग्याचा धोका निर्माण झालाय. एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी संबंधित ठेकेदार व अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याबाबतचा अर्ज दिला होता. यावरही महापालिका आयुक्तांनी कारवाई केली नाही. तत्काळ काम पूर्ण करण्यात यावे, अन्यथा भवानीपेठमधील सर्व नागरिकांच्या घरात शिरणारे घाण पाणी घेऊन आयुक्तांच्या केबिनमध्ये समोर ठेवू, असा इशारा भवानीपेठ येथील नागरिकांनी दिला आहे.
वर्षापासून समस्या आम्ही वेळोवेळी महापालिकेच्या आयुक्तांना निवेदन दिलं, या गोष्टी त्यांना पूर्णपणे जाणीव करून दिली की आम्हाला या भवानीपेठ परिसराला कुठलाही वाली किंवा नगरसेवक, कुठला प्रतिनिधी किंवा सामाजिक कार्यकर्ता या परिसराला नाही. त्याच पद्धतीने गेल्या एकोणतीस तारखेला आम्ही नाही का या परिसरामधले सर्व चेंबर लाईन बदलण्यात यावे, जे साडेआठ लाख रुपये निधी सार्वजनिक शौचालयासाठी मंजूर झालेले ते काम करण्यात यावे. पैसे पूर्ण उचलले, ठेकेदारांनी कोणतंही काम केलं नाही. अधिकारी आणि ठेकेदार हे संगनमत करून हे सगळे पैसे उचललेले आहेत. या आयुक्तांना आम्ही माहिती करून दिलं आणि परवाच्या दिवशी नाही का आयुक्तांना एकोणतीस तारखेला निवेदन दिलं की तात्काळ ह्या परिसरामध्ये झालेल्या निधी मंजूरचं फक्त काम करण्यात यावं. तर निधी उचलले पण काम केलं नाही. आणि आयुक्तांना आम्ही दहा तारखेत दहा दिवसाचा अल्टिमेट दिला होता. आज कमीत कमी पंधरा ते वीस दिवस होऊन गेले. आमच्या परिसर या ठिकाणी सर्व समाजाचे लोक या ठिकाणी राहतात आणि आता रोजा चालू असल्यामुळे सर्व महिला या परिसरामधल्या रोजा पकडलेल्या आहेत. अशा परिस्थितीमध्ये यांना घाण पाण्यात बसून नमाज पडावं लागते. अशी घा एकदम दुर्दैवाची गोष्ट या भवानीपेठ परिसरामध्ये झालेली आहे. तसेच त्या पद्धतीने स्वयंपाकघरामध्ये घाण पाणी जात आहे. आम्ही या गोष्टीचा व्हिडिओ करून आयुक्तांना दाखवलं, सांगितलं, सगळ्या गोष्टी माहीत करून दिल्या, तरी महापालिकेचे आयुक्त याकडे लक्ष द्यायला तयार नाहीत. त्याच पद्धतीने या ठिकाणी घाण घाण शिप लहान लहान शिफ्टीच्या आळ्या पण आहेत, हे पण आम्ही दाखवून दिलं, तरी आमची का दखल घेत नाही? मग हे नगरसेवकांनी एवढ्या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये केलं काय?
नगरसेवकांनी, अधिकाऱ्यांनी या आणि दोघांनी संगनमत करून, ठेकेदारांनी संगनमत करून आतापर्यंत भवानी पेठला फक्त मातीत घालण्याचं काम केलेलं आहे. सर्व समाज या सगळ्या लोकांना दिशाभूल करून सगळ्या लोकांचं नुकसान या ठिकाणी नगरसेवकांनी केलेलं आहे. या ठिकाणची परिस्थिती अशीच आहे. आज रोजी या दिवशी पाण्यात बसायची वेळ नाही काय पूर्ण बसवंतीपाठ मधल्या लोकांना आलेली आहे. भवानीपेठ परिसरामध्ये अनेक वर्षापासून ही परिस्थिती चालत आलेली आहे. त्याच पद्धतीने सार्वजनिक शौचालय बाजूला आहे, त्या सार्वजनिक शौचालयाचं पाणी घरामध्ये आहे आणि आमचं स्वयंपाकघर इथंच आहे. स्वयंपाकघरामध्ये घाण पाणी जात आहे. या अगोदर आम्ही नाही का महापालिकेला एकोणतीस तारखेला निवेदन दिलं आणि दहा दिवसाचं अल्टिमेट दिलंही. दहा दिवसामध्ये महापालिकेच्या आयुक्तांनी कोणत्याही प्रकारची या ठिकाणी कारवाई केलेली नसल्यामुळे आज रोजी आम्ही सर्व महिला व सर्व इथल्या नागरिकांनी मिळून पाण्यामध्ये नाही का धोरणे आंदोलन घेतलेलं आहे. त्याच पद्धतीने महापालिका आणि प्रशासनाने त्वरित याची जाग घ्यावी आणि आमचं राहिलेलं काम तात्काळ पूर्ण करण्यात यावं, अन्यथा आम्ही महापालिकेपाशी येऊन इथलं घाण पाणी महापालिकेमध्ये ओतल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी आमचे लहान लहान लेकरं आहेत, सर्व वयोवृद्ध लोक आहेत, महिला आहेत, आम्ही जगायचं राहायचं कसं अशी परिस्थिती आमच्या या ठिकाणी आलेली आहे. आम्ही अनेक अनेक वर्षापासून महापालिकेला तंडत आहे. महापालिकेला न्याय मागण्यासाठी आम्ही वेळोवेळी जात आहे. आम्हाला का लक्ष देत नाही म्हणून आम्ही असं विचारत आहे, तरी पण आमच्याकडे लक्ष दिलं जात नाही आणि आम्ही निवेदन देऊनही त्याच्यावर कारवाई होत नाही म्हणलं तर महापालिकेचा अधिकारी किती गाफील आहेत हे सर्वस्व दिसून येत आहे. जर आमचा जीव जरी गेला तर याला सर्वस्व जबाबदार फक्त महापालिकेचे अधिकारी राहतील.